लक्ष द्या, कान कसे बनवायचे ते.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
एक मिनिट मुलांनी इकडे लक्ष द्या.
युवासेनेचे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक चार मध्ये इको फ्रेंडली गणपती बाप्पा बनवण्याची कार्यशाळा जी आहे ती सुरू आहे आणि
बाबा की
जबरदस्त असा रिस्पॉन्स जो आहे तो या सगळ्या लहान मुलांचा आपल्याला इथे मिळाला दिसतोय. प्रचंड अशी गर्दी आहे. लहान मुलं मोठ्या उत्साहाने या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि फक्त लहान मुलंच नाही तर हे सगळेजण त्यांचे पॅरेंट्स, त्यांचे रिलेटिव्ह या लहान मुलांचे यामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. दरवर्षी नितीन लांडगे या संपूर्ण प्रभागात, मी म्हणतोय या प्रभाग क्रमांक चार मधील संपूर्ण प्रभागात अशा कार्यशाळेचे जे आहे ते आयोजन करत असतात. या वर्षी देखील त्यांनी या कार्यशाळेचे जे आहे ते आयोजन केलेलं आहे आणि हा हॅपी व्हॅलीचा हा जो क्लब आहे तो पूर्णपणे आपल्याला भरलेला जो आहे तो दिसून येतोय.
झाले का कान बनवून झाले? ज्यांचे त्यांचे कान बनवून झाले त्यांनी हात वर करा.
पुढे दाखवा.
कान झाले का सगळ्यांचे बनवून? बाकी आहे, लवकर बनवा, नंतर आपल्याला गणपती बाप्पाची सोंड बनवायची आहे. काय बनवायचं आहे? सोंड.
आपण बघतोय ही लहान मुलं किती उत्साहाने या नितीन लांडगे यांनी आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेली आहेत ही लहान मुलं आणि अगदी उत्साहामध्ये हा गणपती बाप्पा जो आहे तो आपल्या हाताने हे सगळेजण घडवत आहेत. तर शेकडो मुलं या हॅपी व्हॅलीच्या या
गणपती बाप्पाची सोंड बनवा अशी. सगळ्यांनी लक्ष द्या, गणपती बाप्पाची सोंड बनवायची.
या क्लबमध्ये आलेले आहेत आणि फक्त ही लहान मुलंच नाही तर आपण जर पाहिलं तर त्यांच्याबरोबर त्यांचे पॅरेंट्स देखील या संपूर्ण कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. ओके ओके
आता आपल्याला गणपती बाप्पाची सोंड बनवायची आहे. असा आकार गणपती बाप्पाच्या सोंडीला. हे बघा,
सगळी लहान मुलं जी आहेत ती या कार्यशाळेमध्ये आपल्याला सहभागी झालेली दिसून येत आहेत. माझ्याबरोबर जाधव काका आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. जाधव काका, Thane Live मध्ये सगळ्यात आधी स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कार्यशाळा आयोजित केली आहे नितीन लांडगेंनी.
येस येस येस
काय वाटतं तुम्हाला, कसा रिस्पॉन्स वाटतो यावर्षी?
खूप छान वाटतोय आणि रिस्पॉन्स म्हणाल तर तुम्ही आता बघतायच आहे, एक अख्खा हॉल आता आम्हाला कमी पडतोय. आम्हाला वाटतंय की आता पुढच्या वेळेला आम्हाला अख्खा क्लब हाऊस घ्यावं लागेल. खूप सुंदर प्रतिसाद आहे आणि हे आमचे एक तरुण कार्यकर्ते श्रीयुत नितीन लांडगे हे खरंच आमच्या हॅपी व्हॅलीचे रहिवासी आहेत आणि त्यांना त्यांच्या कॉम्प्लेक्सबद्दल, त्यांच्या राहत्या जागेबद्दल खूप चांगलं प्रेम आहे. हे सातत्यानं अशा काही ऍक्टिव्हिटीज करत राहतात आणि खरं तर हे काळाची गरज आहे, कारण आज ते जे आहे ना इंटरनेटच्या युगामध्ये हे ह्या सगळ्या गोष्टी मुलं विसरायला लागलेत. जर हे असे कार्यक्रम राबवले तर त्यांची एक मेमरी शार्प होईल, त्यांना आपल्या कल्चरबद्दल नॉलेज येईल आणि ही परंपरा जी आहे ही पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहील आणि ही चालत राहावी अशी आमची संपूर्ण हॅपी व्हॅलीकरांची विनंती आहे.
नाही, नक्की जर तुम्ही पाहिलं तर ही काळाची गरज आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आजकाल लहान मुलं या मोबाईलच्या विळख्यात सापडलेली आहेत आणि या मोबाईलच्या विळख्यातून या सगळ्या लहान मुलांना बाहेर काढण्याचा एक प्रयत्न नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून होताना दिसतोय. सगळी लहान मुलं जर तुम्ही पाहिली तर अतिशय उत्साहामध्ये हा सगळा गणपती बाप्पा स्वतःच्या हाताने साकारताना आपल्याला दिसत आहेत. नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून दरवर्षी अशा या उपक्रमाचं आयोजन जे आहे ते मॅडम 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 करताना आपल्याला दिसतात. दरवर्षी ही जी कार्यशाळा आहे ती कार्यशाळा नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून. मॅडम इधर देखने का, इधर देखने का, इधर खडे ना.
अ, मॅडम, नितीन लांडगे यांच्या माध्यमातून दरवर्षी अशी कार्यशाळा आयोजित केली जाते लहान मुलांसाठी, काय सांगा?
अ, युवा सेनाचे अध्यक्ष जे श्री नितीन लांडगे सर आहेत, यांनी लहान मुलांसाठी जी आयोजना केली आहे, मुलं याचा खूप छान स्वाद घेत आहे. मुलांना हे गणपती बनवायला खूप आवडतंय, हो की नाही? हा, मुलांना खूप. आणि अशीच दरवर्षी कार्यशाळा करावी आणि मुलांना यातून बरंच मार्गदर्शन मिळतं की गणपती कसा बनवायचा, काय करायचं. त्यांनी दरवर्षी ही योजना करावी, कार्यशाळा करावी अशी माझी इच्छा आहे.
यस, नितीन लांड यस नितिन लांडगे जी हमेशा अ, यहाँ पे पूरे एरिया में बहुत सारे वर्कशॉप्स लेकर आते हैं फिफ्टींथ अगस्त और छब्बीसवीं जनवरी और फेस्टिवल में, और इसी तरह से हमारे बच्चे इसका फायदा लेते हैं और आसपास के सब एरिया के लोग के लिए अ, नितिन जी बहुत अच्छा काम कर रहे हैं. Thank you.
जर आपण पाहिलं तर ही कार्यशाळा जी आहे ती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून अ, दरवर्षी आयोजित करण्यात येते. नितीनशी आपण बोलणार आहोत अ, या संपूर्ण कार्यशाळेबद्दल.
हॅलो, जरा एक मिनिट, जरा इकडे लक्ष द्या. ज्या मुलांनी या ज्या गणेश मूर्त्या बनवले त्यांच्या पालकांना विनंती आहे की या मूर्त्या किमान पंधरा दिवस तरी तुम्ही तुमच्या घरात शोकेसमध्ये ठेवा, ज्यामुळे मुलांना प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही गर्व वाटेल तुमच्या घरी येणाऱ्याला की आमच्या मुलांना किंवा आमच्या मुलींना मूर्ती बनवली.
माझी छान दिसते ना पण मॅडम, मी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, कसं वाटतंय गणपती स्वतःच्या हाताने बनवताना? हाँ, कैसे लग रहा है आपको ये गणपति बाप्पा अपने हाथ से आप बना रहे हैं?
बहुत अच्छा लग रहा है. हर साल यहाँ पे होता है हमारे हैप्पी वैली के क्लब हाउस में और हर साल हम लोग अपने बच्चों के साथ आते हैं और हमें बहुत अच्छा लगता है.
अ, नितिन जी ने एक प्रयास किया है. आजकल आप देख रहे हो कि मोबाइल में बहुत ज्यादा बच्चे खेलते हैं, उसमें से बाहर आने का और हाथ से गणपति बप्पा बनाने का एक प्रयास किया है नितिन जी ने ऑर्गेनाइज किया. नितिन जी के लिए क्या कहोगे?
नितिन जी को दिल से बहुत बहुत thank you, क्योंकि एक्चुअली बच्चे दिन भर फोन पे रहते हैं. यहाँ दो तीन घंटा आके बच्चों को क्रिएटिवली आर्ट सिखाना, इतने एफर्ट्स डालना और हमारे सोसाइटी नहीं, बाहर के भी बच्चे यहाँ पे आए, इसलिए we are really thankful to him.
अ, तुम्ही पाहताय की नितीन लांडगे यांच्या माध्यमात यांच्या माध्यमातून जी आहे ती ही कार्यशाळा अ, आयोजित करण्यात आलेली आहे आणि दरवर्षी ही कार्यशाळा जी आहे ती अ, नितीनच्या माध्यमातून अ, इथे आयोजित करण्यात येते. आणि तुम्ही इथे पाहताय गणपती बाप्पा जो आहे तो आपल्या हाताने जो आहे तो अशा प्रकारे साकारला जातोय. ही सगळी अ, लहान मुलं तर आपण पाहिलं तर या कार्यशाळेमध्ये, गणपती बाप्पा बनवण्याच्या कार्यशाळेमध्ये जे आहे ते सहभागी झालेले आहे. मी नितीनशी बोलणार आहे.
नाही, दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण इको फ्रेंडली गणपती कार्यशाळा ही अ, विभाग क्रमांक चार मधील लहान मुलांकरता आयोजित केलेली आहे. अतिशय प्रचंड चांगला रिस्पॉन्स लहान मुलांनी इकडे दिलेला आहे आणि सतत आपण गेली चार ते पाच वर्ष ही कार्यशाळा आयोजित करत आहोत. लहान मुलं ह्या कार्यशाळेची वाट बघत असतात आणि तुम्ही बघतायत अर्ध्या तासांमध्ये त्यांचे गणपती बनवून झालेले आहेत. कुठेतरी ह्या मोबाईलच्या युगामध्ये आपण क्रिएटिव्हिटी विसरत चाललेलो आहोत आणि कुठेतरी असा अ, एक हस्तकलेचा वर्कशॉप आपण घेतल्यामुळे मोबाईलपासून पण मुलं जरा दूर जात आहेत आणि त्यांची क्रिएटिव्हिटी दाखवण्यासाठी त्यांना वाव मिळतोय. तर ह्या चांगल्या मुलांबरोबर त्यांचे पॅरेंट्स असतील, आजी आजोबा असतील, सर्वजण मिळून एक गणपती बाप्पा, आपला जो बाप्पा येणार आहे काही दिवसांमध्ये, तो बनवून आपल्या घरी जाऊन त्याची मनोभावे पूजा करणार आहे.
ही शेकडो मुलं जी आहेत ती या नितीन लांडगे यांनी आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये, गणपती बाप्पा बनवण्याच्या या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. हा जो हॅपी व्हॅलीचा हा जो क्लब आहे तो कमी पडला आहे. अक्षरशः बाहेर देखील मुलं जी आहेत ती बसलेली आपल्याला दिसून येतील आणि मोबाईलच्या विळख्यामधून मोबाईलच्या विळख्यामधून या मुलांना बाहेर काढण्याचा एक प्रयत्न जो आहे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून इथे प्रभाग क्रमांक चार मध्ये आपल्याला होताना दिसतोय. मी आता थोडंसं हॅपी व्हॅलीच्या क्लबच्या इथे बाहेर जाईल. जर आपण पाहिलं तर आतमधला आतमधली जागा जी आहे ती कमी पडलेली आहे आणि इथे देखील ही जी मुलं आहेत ती बसलेली गणपती बाप्पा जो आहे तो साकारताना आपल्याला दिसत आहेत. एक अतिशय युनिक गणपती बाप्पा जो आहे तो इथे बनविलेला या मुलाने आपल्याला दिसून येतोय. स्वतःच्या हाताने बनवलाय ना रे? बघून कुठे कुठे पाहिला होता तो हा गणपती बाप्पा? आता मला वाटतं या फोटो मधून पाहून बनवलाय. Okay okay okay. आपण या लहान मुलांमध्ये ही जी आहे क्रिएटिव्हिटी आपल्याला दिसून येते आणि शेकडो जी लहान मुलं जी आहेत ती या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. ज्याला बोलव ना प्रथमेशला रे.
हो मॅडम, बोला ना. काय सांगाल मॅडम, अतिशय सुंदर असा गणपतीचा देखावा आपण साकार केला, काय सांगाल?
बोला तुम्ही पकडून.
खूप छान असा गणपती आणि गणपतीचं आयोजन केलेलं आहे लहान मुलांसाठी. Thank you so much for Happy Valley Club House member. Thank you so much sir.
सगळी पोरं दाखव आणि बंद.